अकरा जु ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडकून पडणार आहे पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरामध्ये कडकून राहणार नाही कारण की तुम्हाला एक सांगतो अकरा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांग जिल्ह्यावर घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट अकोट बुलढाणा तसे जळगाव जामोद तशाच्यानंतर त्यानंतर बु जळगाव त्याच्यानंतर न धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडल्या भागात ते पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं जर ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामं करून घ्या पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं जवळपास दीड ते दोन महिने झाले सारखा पाऊस आलो आहे तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की अकरा ते पंधरा दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं तर त्याच्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छित तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सर्व ह्या देखील चालूच राहतील म्हणजे असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि परत एक सांगतो यापुढं देखील माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत राहील आणि भविष्यामध्ये त्यांचं या निसर्गाच्या लहरीपासून नुकसान होऊ देणार नाही आणि परत एक सांगतो शेतकऱ्यानं सप्टेंबर ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन काढायचे त्यावेळेस देखील अंदाज दिला ना तुमचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद